भीम आर्मी पक्षाचे प्रमुख आणि आझाद समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर आझाद यांच्यावर 27 जून 2023 रोजी उत्तर प्रदेशातील सहारनपूर जिल्ह्यातील देवबंदमध्ये जीवघेणा हल्ला झाला. हल्लेखोरांनी त्यांच्या ताफ्यावर गोळीबार केलाय. चंद्रशेखर आझाद यांच्या पाठीला गोळी लागली आणि सीटमध्ये घुसली. ही घटना अत्यंत निषेधार्ह आहे. अन्यायाविरुद्ध गरिबांच्या हक्कांसाठी लढणारे भीम आर्मीचे प्रमुख चंद्रशेखर आझाद यांच्यावर झालेला खुनी हल्ला समाजातील शोषितांचा आवाज दाबला गेला पाहिजे हे सिद्ध करतो.
तथा आज़ाद समाज पार्टी के राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर रावण, इनके ऊपर एक जानलेवा हमला हुआ कल रात को। उस घटना का हम बड़ी निंदनीय निंदनीय घटना है, उसका हम निषेध करते हैं। साथ ही साथ Amravati ज़िले के जितने भी हमारे भीम सैनिक हैं, विविध संगठनाओं के साथ मिलकर आज हमने कलेक्टर के माध्यम से राष्ट्रपति को निवेदन दिया है कि भाई चंद्रशेखर आज़ाद जो पूरे देश में घूम रहे हैं, बहुजन समाज को इकट्ठा कर रहे हैं और एक नीली ताकत जो यहाँ पे पैदा हो गई वो मनुवादियों को रास नहीं आ रही है, इस वजह से उन पर हमले हो रहे हैं। इस घटना का हम निंदनीय खेद करते हैं और आगे चलकर ये होना नहीं चाहिए। इस वजह से हम चाहते हैं कि भाई चंद्रशेखर आज़ाद की जो कोई सिक्योरिटी है वो Z+ security उसको मिलनी चाहिए। साथ ही साथ जो भी आरोपी है उनको तत्काल अटक होनी चाहिए और वो कार्रवाई होनी चाहिए। अगर यह चीज़ें होती नहीं है, अगर यह हमारी मांगें पूरी होती नहीं है, तो हम इसके आगे भी रास्ता रोको आंदोलन करेंगे, रेल रोको आंदोलन करेंगे। यह भी चेतावनी हम इस सरकार को, इस प्रशासन को देना चाहते हैं। यहाँ वहाँ की जो योगी सरकार है, वहाँ की जो पुलिस प्रशासन है, इस घटना के माध्यम से ध्यान में आ रहा है कि वहाँ की जो पुलिस व्यवस्था है, जो सार्वजनिक व्यवस्था है, वो पूरी डगमगाई हुई है। अगर एक लीडर पे दिन दिन में अगर हमला होता है तो आप सोचिए कि जो आम जनता है वो कितनी सिक्योर्ड है, उसकी सुरक्षा की जिम्मेदारी कौन लेगा। तो हम चाहते हैं कि हमारे जो लीडर है चंद्रशेखर भाई आज़ाद, उनको Z+ सुरक्षा मिलनी चाहिए।
सत्ता राखीव आरोपींनी केलेला हल्ला हा बहुजन मिशन चळवळ आणि फुले, शाहू, आंबेडकर, पेरियार यांच्या विचारांना रोखण्याचा प्रयत्न आहे. राज्य सरकार आणि उत्तर प्रदेशातील कायदा सुव्यवस्था संशयांच्या भोवऱ्यात सापडली आहे. जेल अयशस्वी झाल्यानंतर बंदुकीचा धाक दाखवून त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न केला जात आहे.
सहारनपूरमध्ये देवबंद या शहरामध्ये भाईच्या ताफ्यावर जो भ्याड हल्ला केला जातीवादी गुंडांनी, त्याचा आझाद समाज पार्टी महाराष्ट्र कमिटी Amravati जिल्हा व समस्त प्रत्येक संघटनेचे, प्रत्येक पक्षाचे इतर लोकांच्या वतीने आम्ही या भ्याड हल्ल्याचा जाहीर निषेध करतो. तसेच केंद्र सरकारचा व UP सरकारचा आम्ही जाहीर निषेध करतो, कारण की हा दुसरा वेळ आहे भाईवर हल्ला करण्याचा. भाई हे एक बहुजनांचे नेते असून विश्वातून त्यांचा 100व्या लिस्टमध्ये नंबर लागतो. याच कारणाने BJP सरकारमध्ये भाई खटकतात. बरं, भाईच नाही तर आमचा असा आपल्या पत्रकारच्या माध्यमातून एक विचारतो की बहुजनांच्याच नेत्यावर का हल्ले होतात, बाकीचे दिसत नाही का यांना? जे बहुजनाचे नेते संघर्ष करतात बहुजनासाठी, जिथे अन्याय अत्याचार होतो भाई तिथे रात्र न पाहता दिवस न पाहता तात्काळ पोचतात व ज्या अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्याचं काम करतात. आम्ही अमरावती जिल्हावासी आहे, प्रत्येक संघटनेचे प्रत्येक पक्षाचे आझाद समाज पार्टीच्या वतीने आम्ही अशी विनंती करतो की भाईला Z+ सुरक्षा जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंतच आम्ही हा आज सौम्य रूपात आम्ही आंदोलन केलेलं आहे. यानंतर उग्र आंदोलन करू व याची संपूर्ण जबाबदारी शासन प्रशासनाची राहील.
भीम आर्मीचे प्रमुख आणि आझाद समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रशेखर आझाद यांना Z+ सुरक्षा प्रदान करण्याची मागणी होत आहे व त्वरित आरोपींना तात्काळ अटक करा व कडक कार्यवाही करण्याची गरज आहे. अमरावती जिल्ह्यातील सर्व आंबेडकरी चळवळीतील काम करणाऱ्या कार्यकर्त्यांनी निवेदनाच्या माध्यमातून राष्ट्रपती यांना मागणी केली आहे. मागण्या मंजूर होत नाही तोवर सर्व जिल्ह्यात रस्ता रोको व रेल रोको आंदोलन करण्याचा इशारा आझाद समाज पार्टीचे विदर्भ संघटक प्रमुख तथा अमरावती जिल्हा प्रभारी किरण गुडधे यांनी प्रशासनाला दिला आहे. या निषेध आंदोलनात भीम आर्मी, आझाद समाज पार्टी, रिपाई आठवले, रिपब्लिकन सेना, भारतीय दलित पॅन्थर, रिपाई आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी, भीम ब्रिगेड, रिपाई खोब्रागडे, संयुक्त रिपब्लिकन आघाडी व भीम प्रहार अशा अनेक समविचारी संघटना उपस्थित होत्या. यामध्ये मनीष साठे, किरण गुडधे इत्यादी व अनेक भीमसैनिक निषेध आंदोलनात सहभागी झाले होते.
हा दिवस आमच्यासाठी अतिशय संकटाचा हा दिवस आहे, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. कारण हा जो नेता आहे, हा नेता गोरगरिबांचा नेता आहे, दलित समाजाचा नेता आहे आणि बहुजन समाजाचा नेता आहे. हा नेता फक्त आपल्या महाराष्ट्रासाठी किंवा आपल्या देशासाठीच नसून आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजलेला असा नेता आहे. आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर गाजलेल्या या नेत्याला अशा पद्धतीनं त्याच्या गाडीवर जर कोणी हमला करत असेल, तोही गोळीबार करत असेल, तर या गोळीबाराचा निश्चितपणे आपल्या या ठिकाणच्या प्रत्येक माणसाने त्याची नोंद घेणं आवश्यक आहे. मी असं म्हणतो, त्यांच्या पाठीला गोळी लागून चाटून गेली, त्यांचं रक्त सांडलं, ती गोळी जर त्यांच्या छातीतून गेली असती तर त्यांचा आज आपल्याला मृत्यूचा दिसला असता. ही गोष्ट तिथले जे सरकार आहे, तुमचं मोदी सरकार म्हणा किंवा योगी सरकार म्हणा, या मोदी किंवा योगी सरकारने ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की त्यांच्यावर जो झालेला हल्ला आहे तर या देशातल्या प्रत्येक दलित, शोषित आणि मागासवर्गीयावर, त्याचबरोबर या ठिकाणच्या बहुजन समाजावर झालेला हल्ला आहे, हे त्यांनी लक्षात ठेवावं. हा बहुजन समाजाचा नेता आहे, गोरगरिबांचा नेता आहे, आणि म्हणून या ठिकाणचा प्रत्येक माणूस निश्चित या आंदोलनामध्ये सहभागी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते आंदोलन असं तसं नसेल तर ज्याप्रमाणे त्यांच्या शरीरातून रक्त निघालं, त्यांच्या रक्तातून निघालेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा शिपाई, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो शूरवीर आहे, हा शूरवीर निश्चितपणे समोर येईल. आणि त्याकरता जेव्हा आम्ही म्हणतो आहो की यांना Z+ सुरक्षा मिळाली पाहिजे, ती मिळालीच पाहिजे. फालतू लोकांना तुम्ही Z+ सुरक्षा देता, तुमच्या फालतू लोकांना Z+ सुरक्षा आहेत, त्याच्यावर कोणी हल्ला करत नाही, तर त्यांच्या तुम्ही Z+ सुरक्षा देता, ज्याच्यावर हल्ले होत आहेत त्यांना तुम्ही Z+ सुरक्षा देत नाही, ही अतिशय खेदाची गोष्ट आहे. आणि म्हणून आम्ही या सरकारचा, मोदी सरकारचाही आणि त्याचबरोबर योगी सरकारचाही आम्ही या ठिकाणी निषेध करतो. मी या ठिकाणी संघटन जे आहे संयुक्त रिपब्लिकन आघाडी, संयुक्त रिपब्लिकन आघाडीचं संघटन असं आहे की सारे पक्ष, साऱ्या संघटना आपण एक होऊन असं ज्या ठिकाणी असे अन्याय अत्याचार होतात त्या अन्यायाच्या अत्याचाराच्या विरोधात आपण उभे राहिलो पाहिजे आणि त्याचा निषेध केला पाहिजे. एवढंच नव्हे तर मोठं आंदोलन आम्ही या ठिकाणी उभं करू आणि चंद्रशेखर आझाद यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा आम्ही या ठिकाणी निषेध करतो.
भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने जे आझाद समाज पार्टीचे सर्व आहेत, चीफ आहेत, भीम आर्मी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहे, यांच्यावर जो भ्याड हल्ला झाला, जातीवादी सरकारने जो भ्याड हल्ला केला, हा भ्याड हल्ल्याचा आम्ही भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटनेच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि चंद्रशेखर आझाद हे एक भीम सैनिक असून ज्याप्रमाणे समाजावर अन्याय अत्याचार होतो, आमच्या माता भगिनींवर अन्याय अत्याचार होतो, त्यासाठी हा लढा नेहमी चंद्रशेखर आझाद हे नेहमी लढत असतात. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण जगात, संपूर्ण देशात चंद्रशेखर आझाद हे लढाई मोठ्या मोठ्या ताकदीने लढत आहेत, संघर्ष करत आहेत. आणि जो संघर्ष करतो, आम्ही ज्याप्रमाणे जो भीमसैनिक संघर्ष करतो त्याच्यावर असे भ्याड हल्ले होतात. मग त्यामध्ये अशा जो संघर्ष करणाऱ्या योद्ध्यावर, भीम योद्ध्यावर ज्याला झेड सुरक्षा नसते त्याच्यावर हे हल्ले होतात. मात्र RSSचे मोहन भागवत असतील, त्यानंतर अमित शहा असतील, त्यानंतर भाजप सरकारचे आत्ताच नवीन जे नियुक्त प्रदेश अध्यक्ष झाले बावनकुळे यांना सुद्धा यांना ज्याप्रमाणे Z+ सुरक्षा आहे, आमच्या खासदार आहेत त्यांना सुद्धा Z+ सुरक्षा आहे. मग आमच्या भीमसैनिकावर जो अन्याय अत्याचाराच्या विरोधात बहुजन समाजावर ज्याप्रमाणे अन्याय अत्याचार होते, ते UP असेल, महाराष्ट्र असेल, मध्य प्रदेश असेल, या ठिकाणी ज्याप्रमाणे चंद्रशेखर आझाद हे संघर्ष करतात, आमच्या भीमसैनिकाला Z+ सुरक्षा का नाही, हा सर्वात पहिला प्रश्न आमचा केंद्र सरकारला आहे, राज्य सरकारला आहे. म्हणून जो जो भीमसैनिक, ज्या भीमसैनिक महाराष्ट्र पिंजतो, जग पिंजून काढतो, ज्या भीमसैनिकासाठी, ज्या अन्याय अत्याचारासाठी लढा घेत राहतो त्याला Z+ सुरक्षा झाली पाहिजे. आणि चंद्रशेखर आझाद हे एक भीमसैनिक असून त्यांच्यावर ज्या जातीयवादी भ्याड हल्ला झाला त्या भ्याड हल्ल्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्याची मोठी CBI चौकशी लागली पाहिजे अशी आम्ही समस्त आंबेडकरी चळवळीतील समस्त संघटना असतील, त्यात भीम ब्रिगेड महाराष्ट्र संघटना असेल, भीम आर्मी असेल, आझाद समाज पार्टी असेल, संयुक्त आघाडी असेल, या सर्व पक्षांचा मिळून आम्ही जो आज हा निषेध केला त्या निषेधचा आम्ही जाहीर, ज्या भ्याड हल्ला झाला त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि भाई चंद्रशेखर आझाद यांना लवकरात लवकर झेड प्लस सुरक्षा जर मिळाली नाही तर आज सिर्फ ये अंगड़ाई थी, अभी संघर्ष बाकी है. मोठ्या प्रमाणात हा उग्र आंदोलन होईल आणि हे आंदोलन महाराष्ट्रातच नव्हे तर जगात गाजेल. जय भीम, जय संविधान.
Vidarbha news bureau, Amravati.